नमस्कार आणि आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. आज आपण ढाणकी उमरखेड या रस्त्यावर आलेलो आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता उड्डाण पुलाच्या जवळच असलेल्या या रस्त्यावर मोठा भगदड आणि खूप मोठा भगदड पडलेला आहे. आणि या ठिकाणी आपण पाहू शकता या ठिकाणी हा ढाणकी उमरखेड रोड सर्वात वर्दळीचा रस्ता मानला जातो. या ठिकाणी या रस्त्यावर गोशी गावंडे महाविद्यालय सुद्धा आहे, परंतु या ठिकाणी आपण पाहू शकता या ठिकाणी एवढा मोठा भगदाड पडलेला असतेवेळेस सुद्धा प्रशासन झोपी गेलेला आहे आणि सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद बांधकाम विभाग याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करताना दिसत आहे आणि या ठिकाणी अपघात होण्याची दाट शक्यता सुद्धा वर्तवली जात आहे. परंतु येथील ठेकेदार, इंजिनियर या बाबीकडे गंभीरतेने लक्ष देत नसल्यामुळे या ठिकाणी अपघात होण्याची दाट शक्यता आहे. LOKHIT LIVE NEWS साठी विजय कदम, उमरखेड. रस्ता झालेला आहे, आपण काय सांगाल या रस्त्याविषयी?
हा, हे पहा, रस्ता अतिशय खराब झाला. जाता येताना धूळ आणि धूळ तर सवच, जाता येताना एवढं काही अवघड झालं, जाता येताना खड्डे झाले आणि या रस्त्याला फार रस्ता खराब झाला आहे. आणि येताना जाताना असं रस्ता म्हणजे नाकात सुद्धा असं सर्व काही धूळ चालली आणि या धुळामुळं अतिशय एवढा मोठा रोड असतानाही हे सगळं अधिकाऱ्याचं याच्यावर दुर्लक्ष आहे. कॉलेज तिकडे आहे, गोपिका गावडे आहे, त्या मुलाला जाण्याकरता सुद्धा अतिशय म्हणजे जाण्या येण्याला फार त्रास होत आहे. आता मी तर या निळातून दोन चक्रा मारतो तरी इथं फार अतिशय खराब रस्ता झाला.
रस्ता हा एवढा
सर, हे रस्ता म्हणजे दवाखान्यात जायला अडचण होत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सर, खूप त्रास होत आहे या रस्त्याला. कोणाची कंबर दुखत आहे, अं, जेणेकरून सर टाय टायमा टायमिंग मध्ये दवाखान्यात आपण वेळेवर पोहोचू शकत नाही.
रस्ता व्हायला पाहिजे चांगला हे.
रस्ता चांगला व्हायला पाहिजे सर, कारण रस्ता जर चांगला झाला तर सर पेशंटला आपण इमर्जन्सी मध्ये दवाखान्यात पोहोचू आणि पेशंटची काय म्हणतो ते तब्येत वगैरे चांगली राहील. Okay sir.
शाळेचे विद्यार्थी आहात, या ठिकाणी रस्त्याविषयी काय सांगाल?
आम्ही आम्ही जाता येताना आमचा रस्ता खराब आहे. आम्हाला लवकर उमरखेडमध्ये जायसाठी ऑटो पाहिजे.
सांगा दादा,
अ, माझं नाव अमित विजयराव मोरे आहे.
काय वाटतं तुम्हाला या रस्त्याविषयी?
अ, अत्यंत दयनीय अवस्था आहे सर. इथं रोज येणं जाणं करतो, असे खड्डे खुड्डे करून एक वेळेस ऍक्सिडेंट व्हायची वेळ आलेली आहे, तरी सरकारला जाग येऊन नाही राहिली. कसं काय याची व्यवस्था करा. आताच निवडणूक झाली, सर्वांना समजलेलं पाहिजे की किती खड्डे झालेले आहेत, काय झाले, दयनीय अवस्था पाहायला पाहिजे. नागरिकांनी विनंती करू करून पण याची दुरुस्ती झालेली नाही. अत्यंत बरे. आताच हे आता तुमच्या मागे गेलेला वाहन पाहिलं, सगळे दुरुस्ती करण्यासाठी आलेले आहेत, पण अद्यापपर्यंत इथं दुरुस्ती झालेली नाही आहे. तरी.
आहे का प्रत्येक वेळेस लोक निवडून निवडणूक पुरतं होला होला होतात, जरासं दबाई करतात, असे मोठमोठे गड्डे पडले. आता जे वाहन गेलं, आतापर्यंत किती लोक असे इथं पडले आहेत, तरी रस्ता दुरुस्त होत नाही. तरी या शासनाने लक्ष देऊन रस्ता दुरुस्ती करावी ही आमची विनंती आहे.
कुठून आले आपण?
सर, मानकेश्वर इथून आलो आहे आम्ही.
अं, रस्त्याविषयी काय सांगाल? हा रस्ता चांगला आहे का?
सर, एकदम अं, ब- हे रस्ता खराब झालेला आहे. ते जाण्या येण्यासाठी सगळ्यांना त्रास होत आहे, मुलं लहान लेकरं घेऊन. तर लवकरात लवकर या रस्त्याचा दुरुस्तीकरण मिळावे.
रस्त्याविषयी काय वाटतं तुम्हाला?
हो, खूप दशा व्हायली आमच्या रस्त्यामध्ये आणि एवढा त्रास होऊन राहिला, एवढे धूळ, खड्डे, गाड्याचं नुकसान होऊन राहिला, काय फायदा नाही. किती वर्ष झाले, पंचवीस वर्षापासून रोड तयार झाला नाही. किती वेळ या लोकांना रस्त्याचे पैसे खाल्ले असेल माहित नाही. सगळ्यात जास्त जे त्रास व्हायला ते ड्रायव्हर लोकांना व्हायला. काय करावं या रस्त्याचं? शासन काय लक्ष देत नाही याच्याकडे. हो.
मी आता माझं मूळगाव सातारीचं आहे, मी सातारीहून आलोय. आता
हा, रस्ता कसा वाटतो तुम्हाला? रस्त्याविषयी काय सांगाल तुम्ही?
रस्ता खूपच त्रासदायक आहे, येणाऱ्या जाणाऱ्या भरपूर त्रास होत आहे. मध्ये बांधकाम चालू आहे, आधीमध्ये खड्डे वगैरे पडलेत, पाणी वगैरे टाकत आहे, चांगली गोष्ट आहे, पण हा रस्ता लवकरात लवकर व्हायला पाहिजे.
असा ह्या म्हणजे खराब रस्ता झाला या ठिकाणी आपण काय सांगाल?
खूप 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 त्रास होत आहे.
तुम्ही या रस्त्या
या रस्त्याविषयी खूप भयानक परिस्थिती आहे. जाता येताना खूप त्रास व्हायला माणसाला, धुळीचं धुळीमुळे तब्येती बिघडायल्या आणि रोजचं जाणं येणं आहे. आज या गावंडे कॉलेजला आज लहान लेकर, लहान म- मुली जातात, विद्यार्थी, या विद्यार्थ्याची खूप हाल होते. ही परिस्थिती अतिशय भयानक आहे.
रस्ता कशी खराब झालेला आहे?
भयानक रस्ता तयार झालेला आहे. गाडी चालवताना खूप त्रास व्हायला माणसाला. याची काहीतरी गांभीर्याने घेतले पाहिजे लोकांनी.
सांगाल भाऊ रस्त्याविषयी? आज हा रस्ता चालू आहे, रस्त्याचे काम चालू आहे, परंतु या ठिकाणी एवढा मोठा भगदाड पडलेला आहे, प्रशासन झोपीत असल्यासारखं आहे, कारण रस्त्याकडे लक्षच नाही.
रस्ता रस्ता आहे की
तर काय सांगायचं?
नाही, आता हे जे कॉलेजचा रस्ता आहे, I T I college आहे, गोपिकाबाई सीताराम गावंडे कॉलेज आहे आणि हा रस्ता आहे की खड्डे आहेत की खड्ड्यात रस्ता आहे काही समजायला मला मार्ग नाही आहे. आणि आदरणीय आमचे अ, अ, आमदार साहेब हे नक्कीच अ, लवकर लक्ष देतील या गोष्टीकडे आणि त्वरित अ, या रस्त्याचं काम होईल अशी मी आशा करतोय. नमस्ते.
काय विषय सांगाल?
काय होईल काम, करायला पाहिजे लवकर लवकर काम.
आज हे खड्डा पडलेला आहे,
हो, करायला पाहिजे ना रस्ता. असं काय नाही, चांगलाच नाही, दिसतेच आहे ना.
रस्ता चांगला वाटते का तुम्हाला?
व्हायला पाहिजे चांगला रस्ता थोडा.